वैराग्यमूर्ती म्हणतो आपण त्यांना. वैराग्यमूर्ती, वैराग्य म्हणजे त्याग करणे. संत गाडगे बाबांनी घरादाराचा त्याग करून संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी अर्पित केलं. आपण आपल्या जगण्याचा दृष्टिकोन हा संकुचित आहे. हम दो हमारे दो, माझं कुटुंब, माझ्या कुटुंबाचं भलं झालं पाहिजे, सुख दुःख माझ्या कुटुंबाचं, एवढीच काळजी आपल्याला असते. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी. हे संत विश्वाचं कल्याण, हे विश्वची माझं घरं, हे संपूर्ण विश्व हे माझं कुटुंब आहे आणि विश्वातील लोकांचं भलं झालं पाहिजे असे संत सांगतात. संतांनी असं कार्य केलं आहे. संत तुकडोजी महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांनी जीवनामध्ये संपूर्ण समाजासाठी जीवन अर्पित केलेलं आहे. आणि संत गाडगे बाबा बिलकुल निरक्षर आहेत, शिकलेले नाहीत, त्यांना शाळेचा काही गंध नव्हता आणि त्यांनी न शिकताही एक चालतं बोलतं शिक्षणाचं एक विद्यापीठ म्हणून त्यांच्या नावाने अमरावती विद्यापीठाला संत गाडगे बाबा हे नाव आहे. म्हणजे विद्वानापेक्षाही विद्वान हे संत गाडगे बाबा. आपणही जीवनाकडे बघत, जीवन जगत असताना आज अंधश्रद्धा, अस्वच्छता यांच्या बुरख्यात किचपत पडलेल्या समाजाला कीर्तनाच्या प्रभावी माध्यमातून बाहेर काढण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते संत गाडगे बाबांनी. हातात झाडू घेऊन संपूर्ण गाव स्वच्छ करायचे आणि गावात जी अस्वच्छता आपण निर्माण करतो, चहू बाजूनी केली घाण, त्यात जंतू झाले निर्माण, त्यातून रोगाच्या साथी भिन्न भिन्न वाढ घेती. गाव जर स्वच्छ ठेवलं आपण तर आपल्याला दवाखान्यात जाण्याची वेळ येणार नाही. म्हणून गाडगे बाबांनी रामधूनची प्रणाली काढली. हातात झाडू घेऊन गाव स्वच्छ केले. गाव स्वच्छ करताना मग संत गाडगे बाबाचा उद्देश हा होता, स्वच्छता आणि सेवा. आपण स्वच्छता करत नाही, एखादी गोष्ट इथं स्वच्छताचं काम करत असताना आपल्या हातून सेवा सुद्धा घडून येतात. आणि स्वच्छता आणि सेवा हे राष्ट्राचे अग्रदूत आहे. राष्ट्राचा विकास व्हायचा असेल तर स्वच्छता आणि सेवा हा गुण राष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकामध्ये असला पाहिजे. आणि संत गाडगेबाबांनी तो गुण जोपासला. आणि वैराग्यमूर्ती असं म्हणतात की संत गाडगेबाबांनी गृहत्याग केला. गृह, त्याला कुठल्या प्रकारचा लोभ, मोह, माया, मत्सर, द्वेष नव्हता. दशसूत्री सांगितली, म्हणजे भुकेल्याला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या, ज्याला वस्त्र नाही त्याला वस्त्र द्या, जो अंध अपंग आहे त्याला औषधोपचार करा, जो बेरोजगार आहे त्याला रोजगार द्या. म्हणजे गावागावात आता मंदिरं आपल्याला दिसते, मंदिराची गरज नाही आहे, गावागावात वाचनालयाची गरज आहे, शाळेची गरज आहे. म्हणजे जीवन विकासाचे शिक्षण गावीच असावे सर्व संपन्न, आपुल्याची ग्रामरचनेचे आयोजन शोभवाया शिकवावे, संत तुकडोजी महाराज म्हणतात. म्हणजे गावाचा विकास असेल, शिक्षण हे उन्नतीचं प्रभावी साधन आहे. आपल्या देशाची प्रगती व्हायची असेल तर आपल्या देशाचा नागरिक हा सुदृढ आणि सुसंस्कृत असला पाहिजे. सुदृढ आणि सुसंस्कृत. मग संत गाडगेबाबांनी जे कार्य केलं कीर्तनाच्या माध्यमातून, दिवसा हातात झाडू घेऊन गावातली स्वच्छता साफ करायचे आणि संध्याकाळी कीर्तनाच्या माध्यमातून माणसाच्या मनावर जी मरगळ आलेली आहे, माणसाच्या मनामध्ये जे विकार निर्माण झालेला आहे, काम, क्रोध, लोभ, मोह, माया, मत्सर, हे षडविकार, षडविकाराचा विंचू माणसाला चावलेला आहे. मग षडविकाराचा विंचू उतरवायचा असेल तर सद्विचार देणं गरजेचं आहे. आणि हे साध्या सोप्या सहज भाषेमधून संत गाडगेबाबांनी कीर्तनाच्या माध्यमातून लोकांना मध्ये प्रबोधन केलं. त्यांना लोभ नव्हता, त्यांना आपल्या समाजाच्या पुढे, समाजसेवेच्या पुढे त्याला मुलगा महत्त्वाचा नव्हता, पत्नी महत्वाची नव्हती, मुलं महत्वाचे नव्हते. त्यांची जर पूर्ण इतिहास जर बघितला की त्यांनी ज्या ज्या गावामध्ये गेले त्या त्या गावामध्ये धर्मशाळा स्थापन केल्या, जिथं शिक्षण नाही शिक्षणाची सोय केली. आपण पहिलं मंदिराला प्राधान्य देतो. अरे गाव जर आपला सुधारला तर आपला देश सुधारतो. आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणायचे, नेहमी म्हणायचे की one cannot have a nation with men of small character. खुद्या व्यक्तीच्या भरोशावर आपण महान राष्ट्र उभे करू शकत नाही. म्हणजे खुदा व्यक्ती म्हणजे काय? जो व्यक्ती सुदृढ नाही, सुसंस्कृत नाही, अशा व्यक्तीकडून आपल्या राष्ट्राचा विकास करण्याची आपण अपेक्षा करू शकत नाही. मग आपल्या राष्ट्राचा विकास करायचा असेल तर आपल्या राष्ट्राचा नागरिक हा सुदृढ असला पाहिजे आणि सुदृढ असायचा असेल तर अस्वच्छता आपल्याला बाहेर काढली पाहिजे. स्वच्छ असलं पाहिजे, टापटीपणा असला पाहिजे. आणि गावावरून आपल्या देशाची परीक्षा होत असते, लक्षात घ्या. आपल्या देशाचं जर महत्व विश्वात जर पसरवायचं असेल, गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा येईल देशा. मग गावावरून देशाची परीक्षा होते. देश कसा आहे? आपण देशामध्ये आपले माननीय महोदय कितीही सांगत असले तरी आपल्या देशातला, आपल्या देशात रस्त्याची, विद्युतची सगळी समस्या जर मुक्त असेल, सर्वांग सुंदर असेल, तरच आपला विकास होऊ शकतो. तर ते कार्य संत गाडगे बाबांनी केलेलं आहे. संत गाडगे बाबांना अनेक लोक देणग्या, सामाजिक उत्तरदायित्व बाळगणारे समाजातील लोक देणग्या देत होते. मग ज्याला वस्त्र नाही त्याला वस्त्र वाटप करत होते, ज्याला म्हणजे अन्न मिळत नव्हते, त्याला अन्न छत्र उभारलं गाडगेबाबांनी. आणि अशा प्रकारे त्याच्या समाजसेवेच्या पुढे कुठला मुलगा येवो, मुलगी येवो, त्याला काही देणं घेणं नव्हतं. असाच प्रसंग एक झाला. साड्या वाटपाचा कार्यक्रम होता. ज्या निराधार बाया, विधवा बाया आणि गरजवंत बाया, अशा बायाला साड्या वाटपाचा कार्यक्रम एका श्रीमंत व्यक्तींनी गाडगेबाबाला देणगी दिली आणि गाडगेबाबांच्या उपस्थितीत तो कार्यक्रम सुरू होता. आणि तेही गाडगेबाबाही गरीब होते खूप आणि त्यांची मुलगी फाटके वस्त्र घालून त्या लाईनीमध्ये उभी राहिली होती साडी घेण्याकरता. लाईनीमध्ये उभी राहिल्यानंतर संपूर्ण साड्या वाटप असताना गाडगेबाबाचं लक्ष गेलं की म्हणजे या सुविधेचा लाभ घेण्यासाठी माझी मुलगी उभी आहे. गाडगेबाबांनी आयोजकाला सांगितलं की या मुलीला साडी द्यायची नाही. म्हणजे या मुलीला साडी म्हणजे एवढं धारिष्ट्य, एवढं धैर्य. आपण काय आपल्या प्रार्थनेमध्ये सुद्धा आपण साधी प्रार्थना केली की प्रार्थनेमध्ये सुद्धा स्वतःचंच भलं व्हावं. आपण साधं मंदिरात गेलं तर मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण पहिला आपल्या मनामध्ये विचार येते, मला सुखी ठेव, माझी पत्नी, माझे मुलं बाळं सुखी ठेव, समाधानी ठेव, असा विचार येतो. पण विश्वाचा विचार करण्याची ताकद संत गाडगेबाबामध्ये होती. संत गाडगेबाबा विश्वाकरता, लोकांकरता, समाजाकरता जीवनभर संघर्ष केला, झगडले. आणि असे संत गाडगेबाबांचा म्हणजे इतिहास फार मोठा आहे. संत गाडगेबाबा वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासणारे संत होते. आज समाजामध्ये अंधश्रद्धा, वाईट रूढी, प्रथा, परंपरा मोठ्या प्रमाणामध्ये आजही 21व्या शतकामध्ये सुद्धा बोकाळलेल्या आहेत. आजही नवसं करतात. नवसाच्या निमंत्रण पत्रिका आम्हाला सुद्धा येतात, आम्ही शिक्षक असून. तर पुन्हा वरतून फोन येतात, "सर, माझ्या मुलाच्या नवसाला यायचं आहे तुम्हाला." आजही 21व्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वावरत असताना अंधश्रद्धेच्या आहारी आपण गेलेलो आहोत. आजही एखादी घर बांधलं तर वास्तुपूजा आपण बघतो, वास्तुपूजा बघायची गरज नाही. तुकडोजी महाराजांनी स्पष्ट सांगितलं, कुठलंही कार्य करायचं असेल तर साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही कमी खर्च करा. आणि गाडगेबाबांनी ते सांगितलं, जिथं खर्च करायचा तिथं खर्च करा. देवळं बांधण्यापेक्षा त्या ठिकाणी एखादी शाळा उभी करा, एखादं वाचनालय उभं करा, की जेणेकरून त्या वाचनालयाच्या माध्यमातून मुलांची प्रगती होईल, गावाची होईल, कुटुंबाची होईल. तर तुकडोजी महाराजांनी यामध्ये असं म्हटलं की आपण साधा लग्न करताना आपण लग्नामध्ये किती अवाढव्य खर्च करतो, करतो की नाही? आपण सर्व करतो, आपल्याला माहिती आहे. आणि तो अवाढव्य खर्च करण्याची काही आवश्यकता नाही. प्रसन्न हवा पाणी ऋतू, प्रसन्न हवा पाणी ऋतू, हाची विवाहाचा मुहूर्तू, बाकी झंझट फालतू समजतो आम्ही. मग प्रसन्न हवा पाणी ऋतू, कसं वातावरण चांगलं बघायचं, साध्या सोप्या पद्धतीने अशाही ठिकाणी विवाह होऊ शकतो. म्हणजे कमी खर्चामध्ये आपण हे करू शकतो आणि हे पैसे समाजाच्या उपयोगी, गावाच्या उपयोगी लागले पाहिजे, हा दृष्टिकोन त्यांचा. म्हणून गाडगे बाबांनी समाजातल्या अंधश्रद्धेवर फार मोठा प्रहार केला. गाडगे बाबा दगडात देव नसून माणसात देव आहे. सर्वात्मका शिव सुंदरा, सर्वाच्या आत्म्यामध्ये परमेश्वर आहे. परमेश्वराचं अस्तित्व दगडात नाही, मंदिरात नाही आहे. तुकडोजी महाराज सुद्धा कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो. मग दगडात जर अस्तित्व नसेल तर आपण कशासाठी अंधश्रद्धेत जायचं? तर संत गाडगेबाबा म्हणतात की सेंद्री हेंद्री देवी दैवते, सेंद्री हेंद्री देवी दैवते, कोणती पूजा भूते घेते. आजही भूत आहे, यानं करणी केली, त्यानं जादू केली, असे प्रसंग समाजामध्ये घडतात. पेपरमध्ये आपण वाचतो, वृत्तपत्रामध्ये वाचतो.